ही निवडणूक विचारधारेची आहे. भाजपा संविधान संपवणार आहे. संविधान वाचवण्याची ही निवडणूक असून India आघाडी आणि काँग्रेस पक्ष लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. पंतप्रधान मोदी भ्रष्टाचाराचे चॅम्पियन आहेत. या निवडणुकीत भाजपला केवळ दीडशे जागा मिळतील असा दावा काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केला आहे. उत्तर प्रदेशात राहुल गांधी, अखिलेश यादव यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. यात राहुल गांधी म्हणाले, एकीकडे भाजपा आणि आर एस एस संविधान, लोकशाही संपवण्याचा प्रयत्न करते. या निवडणुकीत दोन तीन मोठे मुद्दे आहेत. बेरोजगारी, महागाई हे सर्वात मोठे मुद्दे आहेत, परंतु लोकांचं लक्ष विचलित करण्याचं काम भाजपा करते. ना पंतप्रधान ना भाजपा या मुद्द्यावर बोलतीये. इलेक्ट्रॉल बॉन्ड जर योग्य होता मग सुप्रीम कोर्टाने तो रद्द का केला? ज्या लोकांनी भाजपला हजारो कोटी रुपये दिले ते लपवले का? ज्यांना कंत्राटे दिली जातात त्यांच्याकडून भाजपला कोट्यवधीची देणगी येते असा आरोप त्यांनी केला. तसेच मी जागांबाबत भविष्यवाणी करत नाही. पंधरा वीस दिवसांपूर्वी मला वाटलं होतं भाजप एकशे ऐंशी जागा जिंकेल, परंतु आता दीडशे जागा भाजपला मिळतील असं वाटतं. आम्हाला प्रत्येक राज्यातून India आघाडी मजबूत होतीये असा रिपोर्ट मिळतोय. उत्तर प्रदेशात आमची आघाडी असून ती चांगली कामगिरी करेल असंही राहुल गांधींनी म्हटलंय. दरम्यान भाजपची प्रत्येक गोष्ट खोटी असून आश्वासनेही फोल ठरली. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट झाले नाही, विकासाची स्वप्ने दाखवली ती देखील अर्धवट आहेत. इलेक्ट्रॉल बॉन्डनं भाजपचा बँड वाजवला आहे. सर्व भ्रष्टाचाऱ्यांसाठी भाजपा सुरक्षित स्थळ आहे. ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांना भाजपने सोबत घेतले आहे. भाजपने अनेक लोकांचे भवितव्य अंधारात टाकले आहे अशी टीका अखिलेश यादव यांनी केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.